सोनारखेडा येथील जिल्हा परिषद शाळेवर धडकले गावकरी. मुख्यमंत्री कौशल्य विकास प्रशिक्षण योजना संदर्भात गावकऱ्यांना जाहीर सूचना न मिळाल्याबाबत गावकऱ्यांमध्ये रोष. भातकुली तालुक्यातील सोनारखेडा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्यमंत्री कौशल्य विकास प्रशिक्षण अं योजनेअंतर्गत शिक्षकांची पदभरती परस्पर भरल्याने गावकऱ्यांमध्ये रोष व्यक्त केला जात आहे. शिक्षण विभागामार्फत गावकऱ्यांना मुख्यमंत्री कौशल्य विकास प्रशिक्षण योजनेची जाहीर सूचना न देण्यात आल्याने गावकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. मुख्यमंत्री कौशल्य विकास प्रशिक्षण योजना अंतर्गत माहिती मुख्याध्यापकाने न दिल्यासंदर्भात गावकरी शिक्षण अधिकाऱ्यांना तक्रार देणार असल्याचे यावेळी गावकऱ्यांनी सांगितले. रितेश वानखडे, नामदेव चव्हाण, पंकज वानखडे, महेंद्र इंगोले, मिलिंद वानखडे, आदेश वानखडे, हरीश वानखडे, संतोष चव्हाण, कैलास चव्हाण यावेळी उपस्थित होते.
मी गजानन श्रीधरपंत धामणकर, सोनारखेडा. ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंमलबजावणीबाबत निघालेली योजना आहे मुख्यमंत्री. तर सदर योजनाकरता उमेदवाराची पात्रता कशी होती की उमेदवारां किमान अठरा वर्षे किंवा पस्तीस वर्षे असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार आणि योजनेत सहभाग पात्र असणार नाहीत अशी त्याबाबत काही अटी होत्या. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिनिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवार कौशल्य उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजक उद्योजकता आयुक्तालय संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. म्हणजे प्रत्येक उमेदवाराने ही संकेतस्थळावर नोंदणी केलेली असली ते आवश्यक होतं. आता याच्यात पात्रता अशी होती की आस्थापना उद्योग महाराष्ट्र या योजनेकरता आस्थापना उद्योग उद्योगासाठीची पात्रता खालीलप्रमाणे असेल. आस्थापना उद्योग उद्योग महाराष्ट्र राज्य कार्यरत असावा. आस्थापना उद्योग आणि कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभाग संकेतस्थळावर नोंदणी केली असावी. तसेच आस्थापना उद्योगाची स्थापना किमान तीन वर्ष पूर्वीची असावी.
नाही, त्या त्याबाबत काय झालं की बावीस तारखेला आमची मीटिंग झाली आणि लगेच तेवीस तारखेला गावातील जे बेरोजगार होते त्यांची माहिती मागवण्यात आली. म्हणजे वेळ बिलकुल कमी होता. त्याच्यामुळं मी माझ्या परीनं गावात ती गोष्ट सांगितली आणि जे इच्छुक होते त्यांचे अर्ज मागवले. नाही, मुनादी म्हणजे कसं असते, एका रातून बावीस तारखेला मला ती माहिती पडली, बावीस तारखेला जवळपास पाच वाजेपर्यंत, आणि लगेच तेवीस तारखेला मागितल्यामुळं, माहिती मागितल्यामुळं एका रातून ती परिस्थिती मला मुनादीची परिस्थिती करता आली नाही. मुनादी पण माझ्यातर्फे मी जे गावात ज्यांना ज्यांना माहिती सांगितली त्यांना त्यांना सांगितली, त्यांच्याकडून माहिती घेतली.
अ, जे जिल्हा परिषदमध्ये जागा निघाली होती ते न तोंडी वगैरे काही दिली नाही, तशीच भरली, काही माहिती नाही, तारीख पण निघून गेलेली आहे. अ, मला आता माहीत पडलेलं आहे, याच्या अगोदर तर काही माहीत नव्हतं. सर्व तारीख गेल्यानंतर माहीत झालं आहे. शाळेवरून कोणी ग्रामपंचायतमधून शाळेवरून कोणी काही सांगितलं नाही, मास्तरने पण सांगितलं नाही. आता आम्ही शिक्षण अधिकारी जा जाणार आहोत, तिकडे आम्ही तक्रार करणार आहोत.